बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत कोण खेळते असा सवाल उपस्थित झालाय. नवी मुंबईतल्या कामोठेमध्ये बारावीच्या उत्तरपत्रिका आढळल्यात. बस स्टॉप मागे उत्तरपत्रिका आढळल्यानं एकच खळबळ ही उडाली आहे. कामोठे पोलिसांकडून या प्रकरणी आता तपास सुरू आहे. तर बारावीच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका या या ठिकाणी आढळल्यात. त्यामुळं बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी कोण खेळतंय असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
सकाळी माझ्या सहकारी स्नेहल बागल त्यांच्या कामानिमित्त इथून जात होत्या. त्यांना त्यांच्या मैत्रिणीने कॉल केला होता की असे असे एक पिशवी सापडली आहे, त्याच्यामध्ये पेपर असल्याचं शक्यता आहे. तिने तात्काळ मला, आमच्या स्वरूपा सुर्वे यांना कॉल केला. आम्ही घटनास्थळी पोचलो. आम्ही सगळे पेपर ताब्यात घेतले. ह्या स्वरूपा सुर्वेंनी बोर्डामध्ये कॉल करून, त्या शिक्षक असल्यामुळे तिथून त्यांनी त्यांची सूत्र हलवली आणि तेव्हा आम्हाला लक्षात आलं की कुठल्या शिक्षकाचे आहेत. आम्ही जाऊन त्यांना सगळे पेपर हातात दिलेले आहेत. पेपर सगळे सुखरूप आहेत. अजून कुठलेही वेगळे पेपर नाही, पूर्णच्या पूर्ण बंच सापडलेला आहे. त्यामुळे शिक्षकांनी थोडंसं लक्षात ठेवावं.
शिक्षक मॉडरेटरकडे जात होते पेपर देण्यासाठी, 25चा गट्टा देण्यासाठी, आणि ते थोडंसं म्हणजे गाडी हे झाल्यामुळे गाडीवरून पडले, तर त्यांच्या लक्षात आलं नाही. पण ते काही कालावधीमध्ये एका सुज्ञान पालकाने आणून पोलीस स्टेशनला जमा केले आणि पोलीस स्टेशनमधून आम्ही आता आलेलो आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि ते पेपर चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. त्याचं काही कुठल्याही पालकांनी किंवा कोणत्याही नागरिकांनी त्याचं टेन्शन घेऊ नका. पेपर एकदम व्यवस्थित आहेत 12वीचे आणि ते सगळे व्यवस्थित मिळालेले आहेत आणि ते आता आम्हाला सुपूर्त करत आहेत.